नमस्कार मित्रांनो, भाजप आणि शिंदे सेना यांच्यामधलं छुपं युद्ध आता छुपं राहिलं नाही. परंतु हे सगळं का झालं आणि नेमकं याचे परिणाम आता काय होत आहेत हेच सगळं आपल्याला जाणून घ्यायचंय या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही जर आपण आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अर्थात शिंदेंनी भाजपची जिरवली का हाच व्हिडिओ आपल्याला बघायचा आहे. खरं तर दोन हजार चौदा ज्या वेळेला भाजपची एक मोठी लाट या देशभरामध्ये आली, परंतु या दोन हजार चौदाच्या आधी तब्बल पंचवीस वर्ष भाजप आणि शिवसेना यांचं एक अतूट नातं या देशाने बघितलेलं होतं. एक अतूट राजकारणापलीकडची युती या देशाने बघितलेली होती. कारण बाळासाहेब ठाकरे यांचं तत्व फिक्स होतं, केंद्रामध्ये तुम्ही आणि राज्यात आम्ही. केंद्रामध्ये भाजप म्हणेल तसं स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे हे मान्य करायचे, कारण त्यांचं सरळ होतं, केंद्रामध्ये तुम्हाला जे हवं ते तुम्ही करा, आम्हाला पद नका देऊ, परंतु राज्यामध्ये मात्र आम्ही मोठे भाऊ म्हणून राहू, अशा प्रकारचं एक ते होतं. आणि त्यावेळेस तत्वांना जपणारे नेते होते, अर्थात बाळासाहेब ठाकरे. आयुष्यभरामध्ये एकही शब्द न फिरवलेला हा राजकारणी. यांना राजकारणी कमी पण हे रिमोट कंट्रोलच जास्त होतं. आणि भाजपच्या बाजूनी त्यावेळेला स्वर्गीय प्रमोदजी महाजन होते, गोपीनाथ मुंडे होते, एकनाथ खडसे असतील, विनोद तावडे असतील, म्हणजे एक चांगले तत्वांची वैचारिक बैठक असणारे लोक आणि शब्द न फिरवणारे लोक त्यावेळेस होते. आणि म्हणून कदाचित ती एवढे वर्ष युती टिकली. दोन हजार चौदामध्ये मात्र बाळासाहेब ठाकरे यांचा दोन हजार चौदा पूर्वीच बारामध्ये मृत्यू झाला आणि त्यानंतर भाजपने एक डॉमिनन्स क्रिएट करण्याचा प्रयत्न महाराष्ट्रामध्ये केला. अर्थात तरीसुद्धा केंद्रात काय होईल याची त्यांना शाश्वती नव्हती आणि म्हणून दोन हजार चौदाची लोकसभा निवडणूक शिवसेना भाजपने एकत्रितपणे लढवली आणि खूप मोठा प्रतिसाद त्यावेळेस नरेंद्र मोदी यांच्या नावाने भाजपला मिळाला. आणि ते मिळाल्यानंतर मात्र महाराष्ट्रातील भाजपच्या नेत्यांना, स्पेशली devendrafadnaviसांना आणि दिल्लीतील अमित शहांना महाराष्ट्रात शतप्रतिशत भाजपचे स्वप्न पडायला लागली आणि आता आपल्याला शिवसेनेची गरज नाही अशा प्रकारचं एक वातावरण त्यांनी तयार करण्याचा प्रयत्न केला. आणि अर्थात दोन हजार चौदामध्ये ऐन निवडणुकीच्या तोंडावरती उद्धव ठाकरे यांना झुकवण्याचा प्रयत्न झाला, परंतु हा महाराष्ट्र झुकणारा नव्हे तर झुकवणारा आहे आणि दिल्लीच्या तख्ताला तर कधीही न मानणारा हा महाराष्ट्र. उद्धव ठाकरे यांनी भाजपच्या अटी मान्य केल्या नाही आणि ती युती त्यावेळेस तुटली. भाजपने अख्ख्या वेगवेगळ्या राज्यांमधल्या आपल्या टीम या महाराष्ट्रामध्ये प्रचारासाठी पाठवल्या आणि जीवाचं रान केलं फक्त कशासाठी? ज्या मित्रांनी पंचवीस वर्ष साथ दिलेली आहे त्या शिवसेनेला संपवण्यासाठी. कारण दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये तर काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांचं म्हणजे सगळं धुळधाण उडालेली होती. त्याच्यामुळे मुख्य विरोधक जर कोणी असेल तर तो शिवसेना हा होता. मग त्याच्यामध्ये राज ठाकरे यांची मदत घेण्यात आली. राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंच्या विरुद्ध लोक उभी केली, परंतु भाजपच्या विरुद्ध उभं केले नाही. म्हणजे असे बरेच प्रकार भाजपने त्यावेळेस करून बघितले, परंतु या सगळ्या गोष्टींना पुरून उरली ती शिवसेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे. आणि मग आपला हा वार फुका गेला हे भाजपच्या लक्षात आल्यानंतर भाजपनी परत एकदा शिवसेनेला दाबण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचा पाठिंबा घेतला. म्हणजे ज्या राष्ट्रवादीच्या भ्रष्टाचाराचे रडगाणे गाऊन गाऊन या महाराष्ट्रामध्ये भाजप सत्तेत येऊ पाहत होती, त्याच राष्ट्रवादीच्या भ्रष्टाचारी पाठिंब्यावरती यांनी सरकार स्थापन केलं. आणि तिथेच भाजपने क्लिअर केलं की सत्तेपेक्षा दुसरी कुठलीही गोष्ट आमच्यासाठी महत्वाची नाही. तत्व, विचार, निष्ठा ह्या सगळ्या गोष्टी आम्ही बासनात गुंडाळलेल्या आहे. सत्ता एकमेव आमचं तत्व आहे, सत्ता एकमेव आमचं सूत्र आहे आणि ते आम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये कुणाच्याही सोबत गेले तर चालतं. म्हणजे पंचवीस वर्ष मैत्री असलेल्या शिवसेना सोडून sharadpawar, ajitpawar यांच्या हजारो कोटींच्या भ्रष्टाचारांचे आरोप करणारी भाजप ही काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाहेरून घेतलेल्या पाठिंब्यावरती सरकार बनवलं. त्याच्यानंतर परत उद्धव ठाकरेंशी जुळवून घेण्यात आलं. कदाचित काही सर्वे असतील, काही रिपोर्ट्स असतील, आणि मग पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंसोबत सत्तेत बसले. हे सगळं झालं तरी सुद्धा दोन हजार एकोणीस मध्ये भाजपची सत्तेची भूक काही कमी झाली नाही. आणि दोन हजार एकोणीस मध्ये एकत्रित निवडणुका लढवून शिवसेनेला कसं हरवायचं या एकमेव गोष्टीसाठी भाजपने जीवाचं रान केलं. म्हणजे दोन हजार एकोणीसला एकत्रित निवडणूक लढवत असताना सुद्धा शिवसेनेच्या उमेदवारांविरुद्ध म्हणजे युतीच्या उमेदवारांविरुद्ध स्वतःच्याच पक्षातले बंडखोर उभे केले आणि त्यांना ताकद देण्याचं काम भाजपने केलं. हे सगळी वस्तुस्थिती आहे. आणि एवढं होऊनही उद्धव ठाकरे झुकत नाही. आणि उद्धव ठाकरेंनी या भाजपच्या बुडावरती लात मारून जेव्हा महाविकास आघाडी स्थापन केली, सत्तेमध्ये बसले, मुख्यमंत्री बनले, तेव्हा मात्र या भाजपचा तिळपापड झाला. आणि मग आता कुठल्याही परिस्थितीत हे शिवसेना नाव आणि हे धनुष्यबाण चिन्ह हे दोन्हीही संपवायचंच, याच दृष्टीने त्यांनी eknathshinde यांना शिवसेनेतून बाजूला केलं.
मग फक्त eknathshinde बाजूला करून शिवसेना संपत नाही, कारण असे कित्येक बंडखोर सेनेमध्ये होऊन गेले. मग ते chaganbhujbal असतील, नारायण राणे असतील, राज ठाकरे असतील, परंतु शिवसेना कधीही कोणाच्या बापाच्याने संपली नाही. शिवसेना संपवणारे कित्येक आले आणि संपले, परंतु शिवसेना तेव्हाही होती आणि आजही होती आणि याच्यानंतरही भविष्यात राहणार. आणि मग हे शिवसेना पक्षाचं नावच गायब करायचं, मग ते पक्षाचं नाव eknathshindeंना देण्यात आलं, धनुष्यबाण चिन्ह शिंदेंना देण्यात आलं आणि एवढं होऊनही शिवसेना ही भाजपच्या मानगुटीवर बसलेली आहे. आणि म्हणून आता eknathshinde यांना संपवण्यासाठी जे उद्धव ठाकरेंसोबत घडत होतं तेच आता एकनाथ शिंदेसोबत करण्याचे प्रयत्न आता भाजपने चालवलेले आहेत. अर्थात शिंदे गटामध्ये सुद्धा अजून एक गट भाजपने फोडण्यासाठी तयार करून ठेवलेला आहे आणि नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये तर शिंदे गटाचा अधिकृत उमेदवारच फोडून आपल्या पक्षात घेण्याचं पातक सुद्धा या भाजपने केलेलं आहे. म्हणजे भाजप सत्तेपुढे कुणाचीही नाही हे भाजपने पुन्हा एकदा अधोरेखित केलं आणि मग मात्र शिंदे आणि भाजपमध्ये मोठं युद्ध सुरू झालं. आता शिंदेंनी मात्र या सगळ्या गोष्टींचा व्यवस्थित अभ्यास केलेला होता, कारण हे तेच eknathshinde आहे जे जाहीर सभेमध्ये आपल्या कार्यकर्त्यांवर कसा अन्याय करते भाजप हे सांगणारे होते eknathshinde. खिशामध्ये राजीनामा घेऊन फिरणारे शिंदे होते आणि तो राजीनामा उद्धव ठाकरेंकडे सुपूर्द करणारे eknathshinde होते. म्हणजे भाजपचा त्रास कसा आहे हे एकनाथ शिंदेंना माहिती होतं, परंतु कुठल्या तरी कारणामुळे म्हणा किंवा भाजप सोबत काही बोलणी झालेली असल्यामुळे म्हणा एकनाथ शिंदेंनी ती गोष्ट केली. परंतु आता शिंदेंना संपवण्यासाठी भाजप आटोकाट प्रयत्न करते आणि eknathshinde मात्र माघार घ्यायला तयार नाही. आणि मग नगरपालिका ह्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या ज्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये eknathshinde यांनी भाजप विरुद्ध स्वतः एकही शब्द न बोलता आपल्या सोबत आलेल्या आमदारांना मात्र भाजपला शिव्या द्यायला सुरुवात करायला लावली. म्हणजे जे भाजप करत असतं, फडणवीस मूग गिळून गप्प बसतात, परंतु फडणवीसांचे बगलबच्चे हे नेहमी आक्रमक असतात. एखाद्याला आयुष्यातून संपवण्यापर्यंत यांची भाषा असते, अत्यंत वेगवेगळे आरोप करणे आणि फडणवीस मात्र या सगळ्या गोष्टींवरती शांत बसणे. म्हणजे भाजपची एक मोडस ऑपरेंडी आहे, एखाद्या महत्वाच्या नेत्याला त्या पक्षाला बदनाम करायचं, सोबत तर घ्यायचं, परंतु यांनी बदनाम करायचं आणि नंतर फडणवीसांनी त्यांना समज दिल्याचं नाटक करायचं.
अशा प्रकारचं म्हणजे अक्षरशः अजित पवारांनाही शिव्या देणारे ते गोपीचंद पडळकर वगैरे भाजपमध्येच आहेत. आता eknathshinde यांच्याबद्दल बोलणारेही सगळे भाजपमध्येच आहे. म्हणजे भाजपची मोडस ऑपरेंडी आहे. फडणवीसांनी गोड गोड बोलायचं आणि त्यांच्या खालच्या नेत्यांनी मात्र या पक्षांना यांच्या भ्रष्टाचारावरती, यांच्या गैरव्यवहारांवरती बोलायचं. दुसऱ्या बाजूनी ईडीच्या धाडा टाकायच्या, जसे आज शहाजी बापू पाटलांच्या घरी पडलेले आहेत. म्हणजे एकूणच काय तर आपल्या सोबत मित्र तर घ्यायचे, परंतु त्यांची बदनामी कायम ठेवायची, म्हणजे आपण सत्तेमध्ये स्ट्रॉंग राहू, ही ही मोडस ऑपरेंडी. परंतु आता शिंदेंनी सुद्धा या वारला पर प्रतिवार सुरू केलेला आहे. मग त्याच्यामध्ये संजय गायकवाड असतील, संजय शिरसाट असतील, शहाजी बापू पाटील असतील, हे सगळे लोक सध्या भाजपवर तुटून पडलेले आपल्याला दिसत आहेत. परंतु eknathshinde मात्र भाजपबद्दल काही बोलत नाहीये. म्हणजे एकूण ज्या पद्धतीने भाजप वार करते त्याच पद्धतीने आता eknathshinde वार करतात. आणि हे सगळं होत असताना शिंदेंनी हे दाखवून दिलेलं आहे. दिल्ली वारी केली असेल, त्याच्यानंतर ज्या आखण्या केल्या आणि ज्या पद्धतीने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये शिंदे सेना लढली, त्याच्यानुसार त्यांनी क्लिअर कट भाजपला मेसेज दिलेला आहे की आम्ही कुणाच्याही बापाचे ऐकायला तयार नाही, आम्ही कुणाचेही मिंदे नाही. आणि त्यामुळे भाजपला जर नीट राहायचं असेल तर त्यांनी राहावं, अन्यथा शिंदे गट स्वतःला पाहिजे ते निर्णय घ्यायला मोकळा आहे. इथपर्यंत eknathshinde यांनी आपली ताकद दाखवलेली आहे. आणि त्यामुळेच की काय आता भाजप सुद्धा म्हणजे केंद्रामध्ये अमित शहा असतील, devendrafadnavis असतील, यांनी आपली भाषा बदलली आणि अर्थात आता एकमेकांच्या पक्षातले लोक फोडायचे नाही इथपर्यंत चर्चेला तरी सुरुवात केली. याचाच अर्थ भाजपची eknathshinde यांनी जिरवलेली आहे. आणि येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये शिंदे गट किंवा स्पेशली मुंबई महानगरपालिकेमध्ये शिंदे गट हा भाजपसाठी महत्त्वाचा आहे, कारण मुंबई महानगरपालिका हा शिवसेनेचा गड आहे आणि तो गड जर परत एकदा उद्धव ठाकरेंकडे आणि राज ठाकरेंकडे जाऊ द्यायचा नसेल तर eknathshinde यांना नाराज करणं हे भाजपला कुठल्याही परिस्थितीत परवडणारं नाही. आणि शेवटी eknathshinde हे शिवसैनिक आहेत आणि प्रत्येक शिवसैनिकाला मुंबई महानगरपालिका ही सेनेसाठी किती महत्त्वाची हे माहिती आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जसं राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तसं भाजपचा सत्तेचा जो काही म्हणजे भस्मासूर आहे आता त्याला चिरडण्यासाठी उद्या eknathshinde जर यांच्यासोबत गेले तर भाजपला या राज्यामध्ये पळताभुई थोडी होईल याची जाणीव सुद्धा शिंदेंनी भाजपला करून दिलेली आहे. आणि त्यामुळेच सध्या तरी भाजप नरमलेली आहे आणि एकनाथ शिंदेंनी भाजपची जिरवलेली आहे. आता येणाऱ्या काळामध्ये भाजप अजून काय काय करते ते आपण बघत राहूच, आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचूच. तत्पूर्वी हा व्हिडिओ जर माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण वाटला तर या व्हिडिओला लाईक, शेअर करायला विसरू नका आणि अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.